हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय जिनेंद्र. आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही नक्की पहा. हे आमचे परड्यामध्ये लागलेले दोडके आहेत. थोडंसुद्धा औषध मारलेलं नाही आहे, त्यामुळे औषध फ्री आहे दोडके हे. आणि खूप भरपूर दोडके लागलेले आहेत आणि हे वेली आहेत, असं हे वेलीवर दोडके लागतात. जवळपास 1 ते 1.5 किलो आम्ही दोडके परड्यातील घेऊन आलेलो आहोत. हे बघा किती छान हिरवेगार आहेत ना. तर हीच रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी हेल्दी रेसिपी आहे आणि तुम्ही कधीच रेसिपी पाहिली नसणार आहे, ह्यात मात्र शंकाच नाही. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एकच दोडका घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याची आता साल काढून घ्यायची आहे. तर हेच आपण दोडक्याची भाजी तर करणारच आहोत, पण त्याच्या सालीचा काय उपयोग आहे तेच मी तुम्हाला आज व्हिडिओमधून दाखवणार आहे. ही अशी दोडक्याची साल पूर्ण काढून घ्यायची आहे. अगदी ताजा ताजा दोडका असल्यामुळे त्याची सालसुद्धा खूप छान चवीला लागणार आहे. असेही आपण हे वेस्टच करतो, त्यामुळे तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि जास्तीत जास्त लोकांनाही शेअर करायला विसरू नका. आणि जो राहिलेला दोडका आहे त्याची तुम्ही भाजी बनवू शकता. छोट्या किसणीने असं साल काढून घ्यायची आहे. आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर please like, share and subscribe. हे बघा, जे आता आपण हे साल काढून घेतलेली आहे दोडक्याची, ते आता आपण एक तवा घ्यायचा आहे, लोखंडी तव्यामध्येच करा, खूप छान टेस्ट लागते. त्यामध्ये 2 चमचे आपण तेल ॲड करायचं आहे आणि छान असं हे लाल सर रंग येईपर्यंत करपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे एका दोडक्याचं साल आहे. तुम्हाला जास्त हवं असेल किंवा तुम्ही जितक्याची भाजी करणार आहे तेवढी चटणी केली तरी काही हरकत नाही. 2 ते 3 दिवस छान टिकते ही. आता त्याच्यामध्ये 2 मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा धने. हे छान असा आता लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी ॲड केलेली आहे.
लोखंडी तव्यामध्ये किंवा कढईमध्ये केला तर त्याची चव अजून वाढते, त्यामुळे लोखंडी तव्यावर किंवा कढईमध्येच तुम्ही हे भाजून घ्या छान असं. आणि अगदी तेलसुद्धा कमीच वापरायचं आहे, जास्त तेलाची सुद्धा काही गरज नाही. मंद आचेवर छान असे सर्व भाजून घ्यायचं आहे. प्रवासामध्ये सुद्धा आपण हे घेऊन जाऊ शकतो किंवा दही, भाकरी आणि ही चटणी खाल्लात तर खूप छान टेस्ट लागते. एकसारखं असं छान असं हे भाजून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आहे. आता हे आपण एका मिक्सर भांड्यात घेऊया ग्राइंड करण्यासाठी. हे बघा, आता आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. आता हे आपण 2 मिनिटांसाठी मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. ही सुकी चटणी खूप छान टेस्टला लागते. हे बघा, आता मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. पाणी एक थेंबसुद्धा ॲड करायची गरज नाही, छान असं ग्राइंड होतं हे. अगदी झटपट रेसिपी आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मला ही रेसिपी कशी झाली आहे सांगायला विसरू नका. तर please like, share and subscribe. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. आणि तुम्हीसुद्धा घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कशी झालेली आहे ही युनिक रेसिपी. Bye bye.